जय जय सियाराम.
भारत
माता की जय.
भारत माता की जय. भारत माता की जय. जय श्रीराम. जय श्रीराम.
म्हणजे भिकन बैल पाहिलं.
चिखली अर्बन बँकेमध्ये भाजपचे कार्यकर्ता अशी त्यांची ख्याती आहे.
बैठो यहीं सामने बैठो. डरना नहीं, लकड़ी आपके पास और मेरे पास है, दोनों के पास ही है, बाकी किसके पास नहीं है यहाँ.
घ्या सर, सुरू करा.
त्या कार्यकर्त्यांना उत्साहाने सहकार्य करून त्यांच्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवणारे आपल्या सर्वांचे लाडके KK live म्हणजे कमलाकरजी खेडेकर यांचा सत्कार या संस्थेचे अध्यक्ष श्री सुरेश अप्पाजी खबुद्रे करतील, शिवाजीराव करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
घ्या शिवाजीराव. मेहमान ने कुछ नहीं
सालाबादाप्रमाणे आपल्या आर्यनंदी पतसंस्थेमध्ये दरवर्षी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी या बँकेचे संचालक, सल्लागार, बँकेचे हितचिंतक, बँकेचे ठेवीदार तसेच बँकेचे कर्जदार हे इथे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात. बंधूंनो, भारत स्वतंत्र झाल्यापासून आपण ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट पाहत होतो, सकाळी उठल्यापासून ज्या प्रभूचं आपण नाव घेतो, जी सुरुवात आपली रामराम म्हणून सुरुवात होते, अशा रामरायालाच, श्रीरामचंद्र प्रभूला 14 वर्षाचा तो वनवास झालाच होता, परंतु 500 वर्ष श्रीरामचंद्र प्रभू हे एका साध्या खोपडीमध्ये अयोध्येला तिथं त्यांचं जन्मस्थानाच्या ठिकाणी वास्तव्य होतं. सगळ्यांची इच्छा होती, सगळ्या भारतातील नागरिकांची इच्छा होती की श्रीराम मंदिर तिथं झालं पाहिजे. आणि ही संकल्पना घेऊन बऱ्याच लोकांनी याच्यासाठी संघर्ष केले. प्रत्येकाने यासाठी योगदान दिलं आणि काही कारसेवक तर त्यांनी आपल्या जीवनाची आहुती सुद्धा या मंदिरासाठी दिलेली आहे. आणि म्हणून हे यावेळेचं 26 जानेवारीचं जे वर्ष आहे ते अत्यंत आपल्या देशासाठी फार मोलाचं असं हे वर्ष आहे. श्रीरामललाची प्राणप्रतिष्ठा ही 22 तारखेला अयोध्येला झाली. सर्व भारतामध्ये दिवाळीला जेवढा आनंदोत्सव होत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव होऊन आतिषबाजी, भजन, कीर्तन, नाम संकीर्तन या गोष्टी झाल्या आणि रामललाची प्राणप्रतिष्ठा तिथे आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते तथा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्वे सर्वा आपले मोहनजी भागवत आणि अन्य ऋषीगण, भक्तजन त्या ठिकाणी लाखोच्या संख्येत हजर होते. बंधूंनो, आपण या देशासाठी ज्यावेळेस आपण पारतंत्र्यात होतो त्या देशासाठी स्वातंत्र्य करण्यासाठी ज्या ज्या वीरांनी आपल्या प्राणाच्या आहुत्या दिल्या त्यांचं आणि आजही जे सीमेवर रक्षण करतात अशा सैनिकाचं आपण आपल्या आर्यनंदी पतसंस्थेमध्ये ज्यांनी ज्यांनी या देशाची सेवा केली त्या मंडळीचा आपण इथं छोट्याखानी सत्कार घेतो. ते आवर्जून आपल्या विनंतीला मान देऊन इथे येतात, आपला सत्कार स्वीकारतात.
आणि सीमेवर जे लोक, जे सैनिक अहोरात्र त्यांची मेहनत करतात, म्हणून आपण लोक इथले भारतातले नागरिक हे आरामात आपण झोपू शकतो. ज्यावेळेस आपण दिवाळी करतो त्यावेळेस ते तिकडं संघर्ष करत असतात आणि आपण आनंदात आपल्या नागरिकांना ते ठेवतात, म्हणून ते औचित्य साधून आपण त्यांचा इथं मान सन्मान करत असतो. या देशाचा पोशिंदा शेतकरी, शेतकऱ्याचा सुद्धा, कारण आपला देश कृषीप्रधान असल्यामुळे शेतकरी सुद्धा एक फार मोठा घटक या भारताचा आहे, म्हणून शेतकऱ्याचा सुद्धा आपण इथं सत्कार घेतो. जे लोक आरोग्य सेवा देतात, सेवा करतात, त्यांचाही इथं आपण सत्कार करतो आणि ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा इथं सत्कार करतो. बंधूंनो, आज अत्यंत म्हणजे वय असताना सुद्धा आपले राजूभाऊ सर आज या इथं पुन्हा आपल्या या कार्यक्रमाला हजर राहिले, कारण या पतसंस्थेची प्रेरणाच श्रीकांत सेठ, राजूभाऊ यांनी देऊनच ही आपण सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून आजही त्यांचं या संस्थेवरचं प्रेम आणि त्यासाठी ते म्हणजे त्यांना आता जास्त फिरणं जमत नाही. शिवाजीराव झाले, राजूभाऊ झाले, श्रीकांत सेठ जे चिरंजीव इथं आहेत, त्यांच्या सौभाग्यवती इथं आहेत आणि हे सर्व मंडळी आपल्या या पतसंस्थेच्या प्रेमासाठी इथे येतात आणि या कार्यक्रमाला खूप आनंदात आपण साजरा करतो. आणि या ठिकाणी असेच माझी विनंती आहे की असंच या संस्थेवर आपण प्रेम राहू द्या आणि या संस्थेला भरभराटीला कशी राजू सेठनं सांगितलं त्याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करतच आहोत. आपली संस्था दरवर्षी अ ग्रेड प्राप्त आहे. नफाही संस्थेच्या इतर संस्थेच्या तुलनेमध्ये आपला नफ्याचं प्रमाण सुद्धा चांगलं आहे आणि म्हणून याही वर्षी आपल्याला चांगला नफा झालेला आहे. आता आपल्या आमसभेमध्ये ते सगळं अहवाल वाचन होईलच आणि म्हणून संचालक लोक, सल्लागार लोक यांना आणि आमचे कर्मचारी हे सगळे मेहनत घेतात, म्हणूनच ही पतसंस्था आतापर्यंत एक यशाच्या शिखरावर आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण हा जो कार्यक्रम घेतो त्या कार्यक्रमाला सगळेजण उपस्थित राहतात, त्याबद्दल पुनश्च एकदा त्यांचे आभार मानतो व ज्यांचा अनावधानाने एखाद्याचा सत्कार राहिला असेल तर मी संस्थेच्या वतीनं अध्यक्ष या नात्याने सगळ्यांचा शब्दसुमनांनी सत्कार करतो आणि भावी सगळ्यांच्या वाटचालीस चांगलं सगळ्यांचं आरोग्य राहो, सगळ्यांना यश मिळो याच्यासाठी या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद.
मी जो पत्नी सांगितलं मी.
हा, व्यापारी आघाडी उपाध्यक्ष.
उपस्थित सर्व संस्थेचे संचालक, संस्थेचे सल्लागार, हितचिंतक, भागधारक, कर्जदार, ठेवीदार या सर्वांना मी अशी विनंती करतो की सर्वांनी अल्पोपहाराचा आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये आणि यानंतर कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.